चुकीचं काही केलं नाही तर घाबरायचं नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री शिंदेंनी योगेश कदम यांची पाठराखण केली आहे. विरोधकांच्या टीकेला न जुमानता काम सुरू ठेवा असंही शिंदेंनी सांगितलं. एकनाथ शिंदे आणि योगेश कदम यांच्यामध्ये बैठक पार पडली. नियमानुसारच शस्त्र परवाना द्यावा असे आदेश दिलेले होते असं कदम यांनी सांगितलं. शिंदेंची भेट घेऊन योगेश कदम यांनी आपली भूमिका मांडली. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, कदम यांनी या सगळ्या संदर्भात आणखी काय खुलासा केलेला आहे?
एकनाथ शिंदे आणि योगेश कदम ही भेट झाली. त्या भेटीनंतर एकनाथ शिंदे किंवा योगेश कदम या दोघांकडूनही कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार योगेश कदम यांनी सगळ्या विषयाची इत्थंभूत माहिती जी आहे ती एकनाथ शिंदे यांना दिली. पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना जे आहे ते त्यांनी रिपोर्टिंग केलं. कशा पद्धतीने अर्ज आले, कोणी त्याच्यासाठी त्यांना जे आहे ते अर्ज मंजूर करण्यासाठी कोणी त्यांना विनंती केली होती, या सगळ्याची माहिती त्यांनी जी आहे ते एकनाथ शिंदेना दिली. त्यासोबतच त्यांनी जो रिमार्क दिला होता त्या रिमार्कमध्ये त्यांनी उल्लेख केला होता की विहित नमुन्यानुसार याचा अर्थ जी प्रोसिजर आहे, तांत्रिक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर पूर्ण करूनच परवाना देण्यात यावा अशा पद्धतीचा मार्क त्यांनी सांगितलं. यासोबत एकनाथ शिंदेंनी त्यांना जी माहिती मिळते त्याच्यानुसार एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे की तो चुकीचं काम जर का तुम्ही काही करत नसाल तर घाबरायचं नाही, विरोधकांच्या टीकेला न जुमानता तुमचं काम सुरू ठेवा. एका अर्थी आपण म्हणू शकतो की एकनाथ शिंदे यांनी योगेश कदम यांना या विषयात पाठिंबा दिलेला आहे, त्यांची पाठराखण केलेली आहे. त्यामुळे विरोधकांच्या जी आरोप करण्याचा गेले काही दिवस जी पैरी झालेली आहे त्यात आरोप केल्या जात आहेत, त्याला कुठेतरी एकनाथ शिंदेंनी स्ट्रॉंगपणे योगेश कदम यांच्यासोबत उभे असल्याचं दाखवून दिलं. अर्थात दोघांनी याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र जी माहिती मिळालेली आहे पुढारी न्यूजला त्याच्यानुसार या बैठकीमध्ये योगेश कदम यांनी सगळी माहिती त्यांना दिलेली आहे. त्याच्यामध्ये काल रामदास कदम यांनी एका नेत्याचा उल्लेख केला, तो नेता कोण याची सुद्धा माहिती दिली असण्याची शक्यता आहे, कारण त्या प्रक्रियेचा पूर्ण तो भाग होता. ज्या पद्धतीने योगेश कदम यांनी 2 दिवसापूर्वी एक्सपोज करत या सगळ्या प्रकरणाची माहिती दिली होती, तीच माहिती त्या तांत्रिकदृष्ट्या सर्व कागदपत्रांनिशी त्यांनी एकनाथ शिंदे यांना दिली.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी पंकज.